कुपवाड रोडवरील न्यू महाराष्ट्र शाळेचे गॅदरिंग पाहायला गेलेल्या मुलावर तुमचा सरबतचा गाडा का बंद ठेवला आहे, आम्हाला सरबत प्यायचं आहे म्हणून बेदम मारहाण करून चाकूने डोक्यात मारून जखमी केल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. अमन आसिफ इनामदार असे जखमी मुलाचं नाव आहे. या प्रकरणी आयेशा आसिफ इनामदार वय वर्ष 35 राहणार मंगळवार बाजार राजीवनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून संशयित राहुल संदीप राजपाल पूर्ण नाव माहीत नाही राहणार संजयनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की आयेशा इनामदार या आपल्या मुलांसह कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील मंगळवार बाजार परिसरात राहतात. सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मुलगा अमन हा लक्ष्मी मंदिर चौक येथील न्यू महाराष्ट्र शाळेच्या ग्राउंडवर गॅदरिंग बघत बसला होता. त्यावेळी संशयित दोघेजण त्याच्याजवळ आले आणि त्यांनी अमन याला तुमचा सरबतचा गाडा का बंद आहे, आम्हाला सरबत प्यायचं होतं असं म्हणून संदीप आणि राजपाल यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. राहुल यांनी त्याच्याजवळ असलेल्या चाकूने अमन याच्या डोक्यात मारून जखमी केले आणि निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर आयेशा इनामदार यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kupwad.